पहिल्यांदा मी कैलासवासी राजू दादांना नमन होतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. बांधवांनो, मला या सभेला येऊन दुःख होण्यापेक्षा निश्चितपणे आनंद होतोय की या देशमुख परिवाराने कैलासवासी तात्या साहेबांपासून तर माझ्यापर्यंत केलेले जे उपकार आहेत त्या उपकाराची परतफेड करण्याची संधी मला पद्मजाताईंच्या रूपाने ती उपकार फेडण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळे चाळीसगावकरांचे मनापासून आभार मानतो. आणि हे फक्त मी सांगितलेलं नाही आहे, आदरणीय आमचे मित्र मंगेश दादा चव्हाण यांनी सुद्धा हे मान्य केलंय की मी माझ्या जीवनात इतका खानदानी विरोधक पाहिलेला नाही. अतिशय दुःखद अशा प्रसंगी जेव्हा मी राजू दादांच्या अंत्यविधीसाठी आलो त्यावेळेस मला वाटत होतं की इथं श्रद्धांजली चालू आहे की नगरपालिकेचं भाषण चालू आहे. श्रद्धांजली अशी असते, दुःख असं असतं. मला तर कमाल वाटते, ज्या राजू दादांचा शेवटचा श्वास या दवाखान्यामध्ये संपला, पण स्वतःला मी किती प्रामाणिक आहे, मी किती समाजसेवा करतोय म्हणून डेड बॉडीला गाडी टाकून तुम्ही धुळ्यापर्यंत नेताय. हरकत नाही, प्रयत्न करा. अरे पण जे सोशल मीडिया तर असं पाहतोय, तुमचा फक्त बाथरूमचा सोशल मीडिया मी आता पाहिला नाही, पण इथंही टाळूवरचं लोणी खाता. अरे जर खरोखर प्रामाणिकपणे तुम्हाला त्यांच्यावाली सेवा करायची होती ना, मागे एक गाडी तुमची, पुढे एक गाडी तुमची, हरकत नाही, आणखी 10 गाड्या घ्या, पण तेही सोशल मीडियावर. हे टाळूवरचे लोणी खाणारे मी माझ्या जीवनात असे कधी पाहिले नाही. दुःखाचं सुद्धा राजकारण करताय.
बरं, त्या श्रद्धांजली म्हणून आणि शोक सभेमधून अशी श्रद्धांजली देताय, मला तर असं वाटलं की हे नगरपालिकेचं इलेक्शन लागल्याबरोबर आमचे तत्वनिष्ठ, इमानदार, ज्यांना खानदानी विरोधक समजताय असे आमचे मित्र मंगेश दादा उद्या आमच्या पद्मजा ताईंना 100% बिनविरोध निवडून देतील अशी मला खात्री वाटली. पण उलट झालं, तिथं खरं पितळ उघडं पडलं. जेव्हा मी शोक सभेला आलो, मला वाटलं आमचे मित्र मंगेश दादा कायमस्वरूपी जे बोलतात ते करतात असं ते म्हणतात, लोक नाही. मला वाटलं हे आता 100% करतील आणि म्हणून त्या भावनेने मला असं वाटलं की जर का खऱ्या अर्थाने या देशमुख परिवाराने या चाळीसगावकरांसाठी, या चाळीसगाव तालुक्यासाठी जर का काही केलं असेल ना, तर आमचे मंगेश दादा हे 100% बिनविरोध करतील असं मला वाटत होतं. आणि म्हणून मी शोक सभेतून या चाळीसगावकरांना आव्हान केलं की आपल्याला जर का खरंच राजूदादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर आमच्या पद्मजाताईंना बिनविरोध करा. पण मला माहित नाही की मंगेश दादाच्या बुळाशी डायरेक्ट सुतळी बांबत लागेल. मी कधी कल्पनाही केली नाही, पण मंगेश दादा तिथं आले, पाचोऱ्याला आले आणि असं असं काही बोलून गेले. मंगेश दादा मला म्हणाले, तुझा पगार किती, तू बोलतो किती? अरे मंगेश दादा, तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असले तरी मी तुम्हाला अरे कारे करणार नाही, ती संस्कृती या किशोरप्पाची नाही. पण तुम्हाला माझा पगारच पाहायचा असेल ना तर तुम्ही आत्ताही लाईव्ह पाहताय. ही जी जनता इथं सेलिब्रिटीसाठी या किशोरप्पाची वाट पाहत होती ना, हा माझा पगार आहे.
पण तुमची लायकी किती, तुम्ही बोलता किती? अरे मंगेश दादा, तुम्ही 6 वर्षाचे बाळ आहात. मंगेश दादाला कोण ओळखायचं? मंगेश दादाला कोण ओळखायचं? अरे मंगेश दादा, पहिल्या टर्मला जेव्हा उन्मेष दादा आमदार झाले ना, त्या उन्मेष दादाची थैली घेऊन तुमचे 5 वर्ष गेले. अरे त्या माणसाचं इतकं चांगलं काम, 5 वर्ष या चाळीसगाव शहराचा, या तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही तुम्ही ओळखलं नाही. घातपात झाला, घातपात झाले. असे अनेक पीए आमदार झाले. आणि तेच पीए या दादांचा घात केला आणि पीए या ठिकाणी आमदार झाले. ठीक आहे, नशिबाचा खेळ आहे, पण एवढ्या 6 वर्षात मंगेश दादा तुम्ही इतके मस्ती याल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मला बांधवांनो हिची इतकी मस्ती मी कधीच पाहिली नाही. होय, आम्ही राजकारणात आहोत, तिथे येऊन सांगितलं जातं की मी एवढी मदत केली, आमदार असा बोलला. मंगेश दादा, अरे मी या राजू दादांची गेल्यानंतर पद्मजा ताईंची, या देशमुख परिवाराची, हा किशोर अप्पा जाहीर माफी मागतो की हे जे पहिला टर्मला 5000 मतांनी निवडून येणार पाप आहे ना, ते पाप या किशोर अप्पांनी केलंय. मी 2 दिवस आधी या चाळीसगाव तालुक्यातल्या मतदारसंघातल्या हितचिंतकांना या किशोर अप्पांनी व्हिडिओ तयार केला, किमान 100-200 फोन केले आणि त्यांना सांगितलं की मंगेश दादा माझा मित्र आहे, मला ते पाचोऱ्यात मदत करताय, तुम्ही काही करा आणि मंगेश दादांना मदत करा. मी स्वर्गवासी राजू दादांची मी माफी मागतो. आणि तेव्हा मंगेश दादा तुमचा 5000 या मतदारसंघामध्ये उगम झाला. हे आव्हान माझं तुम्हाला आहे. 2000 मत.
पडता पडता पडेलवर बी एवढी मस्ती. आता तर असं दाखवलं जात आहे. मला तर म्हणजे अनेक फोन चाळीसगाव तालुक्यातून आले, पण सगळ्यात महत्वाचे फोन कोणाचे आले ना, तर भारतीय जनता पक्षाच्या लोकांचे आले. दादा, ये अंदर की बात है, ओरिजिनल भाजप भी अपने साथ है. त्याच्यातलं एक भाजप इथंच बसलाय. आज अशी परिस्थिती आहे की ज्यांनी कैलास बापू सूर्यवंशी इथे आहेत, अरे ज्यांनी खऱ्या अर्थाने या भारतीय जनता पक्षाच्या कमळाची पाकळी सुद्धा या चाळीसगाव मध्ये नव्हती ना, त्यावेळेस या अशा अनेक निष्ठावान भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या भाजपचा उगम या ठिकाणी केला. यांनी कष्ट केले, हाल अपेष्टा भोगल्या आणि भारतीय जनता पक्षाला जेव्हा चांगले दिवस यायला लागले त्यावेळेस तुम्ही अशा इमानदार लोकांना बाहेर काढलं. आता ही उमेदवाऱ्या दिल्या, पण जे काना खालचे आहेत ना त्यांना यांनी उमेदवाऱ्या दिल्या. मी सांगेन तोच ठराव पास कर, मी सांगेन त्या जमिनीचं रिझर्वेशन निघायलाच पाहिजे. राजू अण्णा झायात, दादा झायात, कैलास झायात, या कधी उद्या का? त्याला माहिती नाही, डोक्यावरचे आहेत. पण आता डायरेक्ट काहीच नाही, अशा लोकांना उमेदवाऱ्या दिल्या, काहीच नाही. पण बांधवांनो, खऱ्याच मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या चाळीसगावने दादागिरी, मस्ती हे कधी सहन केलं नाही. एक सच्चा सेवक म्हणून या देशमुख परिवाराने या 40 गावाची सेवा केली. पण इथे अतिशय दमदाटी केली जाते, दम दिला जातोय. पोलिसांचं तर विचारूच नका. मला तर वाटतं ना, ह्या 5 वर्षात किमान 10 PI लोक बदलून गेले असतील. एकही माझ्याकडे पाचोऱ्याला तपास करा, माझ्याकडे अधिकारी यायला लाईन लावतात, इथं बदली करून जायला लाईन लावतात सगळे अधिकारी. का बरं? कायद्याच्या पलीकडे जाऊन काम करायला लावतात. पोलिसांची तर अशी परिस्थिती आहे आणि त्यांचा जिव्हाळा मला नक्की आहे. त्यांनीच सांगितलं होतं की पोलीस से ना दोस्ती अच्छी ना दुश्मनी अच्छी.
आहे ना, मी पोलीस आहे, ते अजूनही माझ्या रक्तात आहे. इतकी वाईट अवस्था की इथले किमान 15-20 पोलिसांच्या बदल्या. एक तर अशी घटना, स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना बळजबरी कंप्लेंट करायला लावली. माझ्या इथले ते 2-3 पोलीस त्या डीवायएसपी ला सांगून 1.5 लाख रुपये त्याच्याजवळ दिले आणि याच्या घरात हे 1.5 लाख रुपये सापडले. इतका खोटा गुन्हा या ठिकाणी केला. अरे माझं पोलिसांना आव्हान आहे, हा बी एक पोलीसवाला आहे. मला आता सिंगम पिक्चरची आठवण येते. एकदा सिंगम पिक्चर डोक्यासमोर आणा आणि हा जो जयकाल शिर्के नावाचा मातलेला आहे ना, आता माझी सटकली. आणि जर पोलिसांची सटकत नसेल तर आपण सगळेजण आपली सटकली म्हणा आणि त्याचा कार्यक्रम करावा लागेल. किती दिवस तुम्ही हे दडपशाही सहन करणार? उन्मेष दादांनी सांगितलं, त्या पीआयची बदली केली, त्या महिलेची तक्रार नाही, पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल नाही. तुम्ही तर सांगताय तिचं नाव बदनाम केलं. अरे हे इतके दळभद्री आहेत की तिच्या बिचारीच्या मुलाच्या अंगावर 2 वेळा वाहन टाकण्याची त्या ठिकाणी त्यांनी कोशिश केली, प्रयत्न केले, पण ते पुढे येऊ शकत नाही. पण ते ज्या दिवशी पुढे येतील ना, त्या दिवशी तुम्ही घरात घुसू शकणार नाही, अशी परिस्थिती कदाचित निर्माण होईल. आम्ही किती दिवस सहन करणार आहोत? हे सगळे सांगताय की पैशांशिवाय काहीच नाही. आम्ही एवढा स्वाभिमान गहाण ठेवलाय, याच्या 2-4 हजार रुपयाने आम्ही मरून जाणार आहोत. बांधवांनो, अजिबात नाही. मी तर म्हणतो ना, साला पैसे घेऊन आला की कंबरड्यात लात मारा हाकला. हा आमचा स्वाभिमान आहे. हा चाळीसगाव विकत घेणाऱ्यांमधला नाहीये. बांधवांनो, जान है तो जहान है. आम्हाला पहिल्यांदा आमचा स्वाभिमान पाहिजे. तुम्हाला दम दिला जातो, तुम्हाला ब्लॅकमेलिंग केलं जातं, पोलिसांवर अन्याय केला जातो, सगळ्या अधिकाऱ्यांना दमदाटी केली जाते. अरे जर का इतका आत्मविश्वास आहे ना, हे कपशीचं चिन्ह आहे.
मी तर इतका अचंबित झालो, अरे एवढी बी कलाकारी. या कब्बशीच्या चिन्हाच्या समोर जेव्हा पहिल्यांदा तुमचं बॅलेट आलं ना, त्याला डायरेक्ट ब्लॅक करून आलं, ब्लॅक. अतिशय छोटा सिम्बॉल केला याला. मी निश्चितपणे दादा तुमच्या सगळ्या प्रमुखांचं अभिनंदन करतो की हे चाणक्य होते, सगळ्यांवर नजर ठेवून होते. जेव्हा ते चिन्ह पाहिलं ना, हे चिन्हावर असा काळा ब्लॅक केलेला, हे तात्काळ मुंबईला निघाले, आयोगाला निवेदन दिलं, ही परिस्थिती लक्षात आणून दिली. आणि तेव्हा 12 तासात आता ओरिजिनल कब्बशी इथे आली आहे. तुम्हाला आत्मविश्वास आहे ना? ही जनता तुमच्या सोबत आहे ना? मग इतके गांडू धंदे करता अशी? अरे लढा. या किशोरप्पांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा दंड ठोपटला होता. म्हटलं आजाव या ना, लढा ना. आणि तुम्हाला सांगितलं जातं की जर का आपली सत्ता आली नाही तर या चाळीसगावचा विकास होणार नाही. अरे हा किशोरप्पा जबाबदारी घेतो चाळीसगावच्या विकासात. पद्मजाताई कोण आहे? ही पद्मजाताई तुमच्या कैक पिढ्यांच्या पहिले राजकारणातली आहे, देसाई खानदानातली आहे. आत्ताचे पर्यटन मंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय शंभूराजजी देसाई साहेबांची बहीण आमची पद्मजाताई आहे.